नमस्कार, मी Rahul Kulkarni. मी एक उच्चवर्णीय कुटुंबातली घटस्फोटाची एकोणतीस वर्षाच्या संसारानंतरची कहाणी परवा महाराष्ट्राला सांगितली तेव्हा खूप लोकांना आश्चर्य वाटलं. एक मुलगा सत्तावीस वर्षाचा आहे, मुलगी एकोणीस वर्षाची आहे, तरीही दोन जणांबरोबर विवाहबाह्य संबंध. आणि मग लोक म्हणायला लागले की असं असतं समाजामध्ये. पण आता ही जी कहाणी आहे, आहे आंध्र प्रदेशची, पण आपलीच आहे, कारण आपल्या आजूबाजूला हे घडतंय. आणि बरेच लोक असं म्हणतात की चित्रपट हे फिक्शन आहे. मी नेहमी असं म्हणतो की चित्रपट हे फिक्शन नाहीये, हे आपल्या आजूबाजूला घडत असलेल्या घटनातनं जी कल्पना कोणातरी एखाद्या लेखकाला सुचली. आता ही तर कल्पना अशी आहे की दोन डॉक्टर आहेत त्याच्यामध्ये, दोन नवरा बायको आहेत. त्या डॉक्टराची एक माजी प्रेयसी आहे. त्या प्रेयसीला आपल्या डॉक्टर प्रियकरानं दुसऱ्या डॉक्टर महिलेबरोबर लग्न केलं ते काही आवडलं नाही. आणि तिच्यातनं तिच्या डोक्यामध्ये सामान्य असणार, तिची काही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही आहे, जी काही विकृती तिला सुचली आहे, तर ही विकृती तिने प्रत्यक्षात उतरवली पण. आणि ती डॉक्टर की ज्या डॉक्टरच्या बद्दल हे घडलं, ती स्वतः डॉ-, डॉक्टर असल्यामुळं ती लगोलग त्या गोष्-, गोष्टीचं गांभीर्य ओळखून पुढच्या सगळ्या गोष्टीसाठी तिने योग्य ती काळजी घेतल्यामुळं कदाचित ती आयुष्यातनं पुढच्या कुठल्याही संक्रमणातनं निर्माण झालेल्या किंवा होऊ शकणाऱ्या मेडिकल कॉम्प्लिकेशन्समधनं वाचली. मानवी मन अगाध आहे, ते क्षणात चंद्रावरती असतं, क्षणात समुद्राच्या तळाशी जातं, पण ते जे काही करतं त्याच्यातनं एखादी गोष्ट विकृत असेल तर काय होतं ते हे आहे. घटना आहे आंध्र प्रदेशमधल्या कुर्नूल जिल्ह्यातली. तिथं वसुंधरा नावाच्या महिलेनं आपला पूर्वप्रेमी आहे डॉक्टर, त्याच्या पत्नीला एच आय व्ही संक्रमित रक्ताचं इंजेक्शन टोचलं. ही कल्पना पण तिला सुचली, तिनं ते इंजेक्शन मिळवलं पण आणि ते तिने प्रत्यक्षात उतरवलं पण. हे घडलं असं की ही घटना घडली नऊ जानेवारी दोन हजार सव्वीसला. तिथं एक विनायक घाटाजवळ केसी कॅनॉल नावाचा भाग आहे, तिथं घटनेचा क्रम असा आहे की ही डॉक्टर जी प्राध्यापक आहे ती दुचाकीवरून निघालेली आहे. दोघं जण दुसरे दुचाकीवरून आले, त्यांनी तिला जोरात धडक दिली तिच्या दुचाकीला, तिला खाली पाडलं. खाली पाडल्यानंतर अपघात झाला म्हणून लोक आजूबाजूचे आले तिला मदत करायला. मग त्यापैकी हे दोघं पण त्याच्यात आहेत. त्यांनी पण तिला मदतीचा बहाणा केला, तिला एका रिक्षात बसवलं आणि बसवत असताना एच आय व्ही न बाधित असलेलं संक्रमित रक्त हे तिच्या गळ्यामध्ये खुपसलं. आणि ह्या डॉक्टर महिलेला जाणीव झाली काहीतरी अघटित घडले. तिनं आरडाओरड केला आणि आरडाओरड केल्यानंतर हे दोघं पळून गेले. आता घटनेची पार्श्वभूमीने पुढे त्या एच आय व्ही इन्फेक्शन इंजेक्शनचं काय झालं ऐका. पीडिता डॉक्टर श्रावणी ही खाजगी वैद्यकीय महाविद्यालयामध्ये सहाय्यक प्रोफेसर आहे. तिचे पती डॉक्टर करुणाकर हेही डॉक्टर आहेत. वसुंधरा जी आरोपी आहे, चौतीस वर्षाची आहे, ही डॉक्टर करुणाकरची पूर्वाश्रमीची प्रेमिका.
डॉक्टरचं लग्न झाल्यानंतर ती चिडली. तिने सरकारी रुग्णालयातून रिसर्चच्या नावाखाली एच आय व्ही रुग्णांच्या रक्ताचे सॅम्पल घेतले आणि ते फ्रीजमध्ये ठेवले. मग हे सगळा प्रकार नऊ जानेवारीला घडला. मग ह्या महिला डॉक्टरनी असं काहीतरी घडलंय ना, आपल्याला कोणीतरी इंजेक्शन द्यायचा प्रयत्न केलाय म्हणून पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी दहा जानेवारीला डॉक्टर करुणाकर यांनी कुर्नूल तृतीय टाउन पोलीस स्टेशनमध्ये जी तक्रार नोंदवली होती त्याप्रमाणे तपास केला. वसुंधरा, तिची एक मैत्रीण आहे, नर्स आहे ती, ज्योती नावाची, चाळीस वर्षाची. तिची दोन अल्पवयीन मुलं आहेत, यशवंत आणि श्रुती, एक मुलगी आणि एक मुलगा आहे. ह्या दोघांना अटक केली आणि भारतीय न्याय संहिता बी एन एस प्रमाणे गुन्हे दाखल केले. आता पीडिता ही डॉक्टर असल्यानं तिनं तात्काळ उपचार घेतले, तिची स्थिती स्थिर आहे. वैद्यकीय तज्ज्ञांना पण मी विचारलं हे हे आधी रेकॉर्ड करायच्या आधी, तर ते असं म्हणाले की जेव्हा फ्रीजमध्ये संक्रमित बाधित रुग्णांचं रक्त ठेवलं जातं तेव्हा ही शक्यता तुलनेनं फारच कमी आहे किंवा नगण्य आहे की एच आय व्ही बाधित जे काही विषाणू आहेत ते डॉक्टरच्या शरीरामध्ये गेले असतील. आता पीडित डॉक्टर ह्या खाजगी वैद्यकीय महाविद्यालयात आहेत. तो जो त्यांचा नवरा आहे तो सर्जन आहे, म्हणजे याच्यावरून हे सगळं घडलं. तर त्याप्रमाणे हे घडल्यानंतर मग घटनेचा सगळा तपशील समोर आल्यानंतर एक चर्चा सुरू झाली की ते नमुने कसे मिळवले, इतक्या सहजासहजी कसे मिळवले. तर हे नमुने संशोधनासाठी आहे म्हणून तिने प्रिटेंड केलं महिनाभर आधी वसुंधरानं की तिला एक फार मोठं संशोधन करायचं वगैरे. आणि मग हे रक्ताचे नमुने त्यांनी एका एच आय व्ही बाधित रुग्णांकडनं घेतले आणि ते फ्रीजमध्ये साठवून ठेवले. आता फ्रीजमध्ये साठवून ठेवलेल्या या सगळ्या रक्त नमुन्यांचा तिनं योग्य वेळी रेखी केली की ही डॉक्टर केव्हा आपल्या खाजगी महाविद्यालयातनं बाहेर पडते, ती त्या कॅनॉलच्या तिथं किती वाजता येते, किती स्पीडनी तिला धडक दिल्यानंतर ती खाली पडेल, ऑटो रिक्षामध्ये बसवत असताना काय करायला हवं त्याची रेकी केली आणि ते इंजेक्शन कसं खुपसायचं वगैरे. आणि त्याप्रमाणे ही कृती प्रत्यक्षात आणली. आणि मग आणलेली कृती ह्या सगळ्या घडामोडीनंतर जेव्हा पोलिसांच्या तपासामध्ये हे सगळं झालं तेव्हा लक्षात आलं की हा पूर्वनियोजित हल्ला आहे आणि या हल्ल्यामध्ये दोन अल्पवयीन मुलं आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी, ते अटक झाली. आता ह्याच्यामध्ये ह्या संक्रमित बाधित रक्ताचं पुढं काय होऊ शकतं अशी पण एक वैद्यकीय पातळीवरती खूप चर्चा सुरू झाली. ते पण मी जरा समजून घेतलं. तर एच आय व्ही संक्रमित रक्त इंजेक्शनमुळं शरीरात व्हायरस शिरल्यानंतर प्रतिकार शक्ती कमकुवत होते, कारण H I V C D four T आपल्या टी सेल्सवरती ते हल्ला करतात आणि रोगप्रतिकारक यंत्रणेचा नाश करतात.
आता तात्काळ याचे परिणाम काय होतात बघा. इंजेक्शन टोचल्यानंतर जिथे इंजेक्शन टोचलंय तिथे सूज येते, दाह होते किंवा वेदना होऊ शकते. रक्तप्रवाहातून व्हायरस पसरून ताप, घसा खवखवणे, थकवा किंवा लिम्फ नोड्स सुजणे यासारखे फ्लू सारखी लक्षणं तीन दोन ते चार आठवड्यात दिसू शकतात. पण फ्रीजमध्ये ठेवलेल्या रक्तातील व्हायरस जिवंत राहण्याची शक्यता कमी असते. तरी सुद्धा जे काही इन्फेक्शन होईल ते मात्र होऊ शकतं असं वैद्यकीय तज्ज्ञांचं मत आहे. आता दीर्घकालीन धोका पण ह्या डॉक्टरला काय, तर व्हायरस प्रतिकृती करून सी डी फोर पेशींची संख्या कमी करतो, त्यामुळं संसर्गजन्य रक्त रोग होण्याची शक्यता असते, एड्सची स्थिती उद्भवू शकते. पोस्ट एक्सपोजर प्रोफिलॅक्सिस ही थेरपी बहात्तर तासात सुरू केल्यास संसर्ग टाळता येतो, जसं ह्या पीडित डॉक्टरानं केलेलं आहे. जेव्हा इंजेक्शन शरीरामध्ये गेलं त्यावेळेला पीईपी जी पोस्ट एक्सपोजर प्रोफिलॅक्सिस ती ती थेरपी आहे ती त्यांनी बहात्तर तासामध्ये सुरू केली आणि त्यामुळं अशा पद्धतीनं पुढं या डॉक्टरला संक्रमण होण्याची शक्यता फारच कमी आहे. तरी सुद्धा डॉक्टर आता पुढच्या चार, सहा आणि बारा आठवड्यात आणि पुढे सहा महिन्यांनी पुन्हा नियमित चाचण्या करणार आहे, कारण जखम ज्या ठिकाणी झाली आहे त्या ठिकाणी हे सगळं आहे. आता मी हे तुम्हाला सांगितल्यानंतर आता मला सांगा की आपल्या आजूबाजूला जे घडतंय ते चित्रपटापेक्षा काय वेगळं आहे हो? जसं या डिवोर्सबद्दल मी म्हणालो की एकोणतीस वर्षाचा संसार दोन विवाहित पुरुषाबरोबर अनैतिक संबंध असताना चालू ठेवला. पुरुषाला माहिती आहे लग्नाच्या दुसऱ्या दिवसापासून, तरीही मुलं, कुटुंब ह्याच्या जबाबदारीने त्यांनी ते ओढत नेला. ह्या केसमध्ये माहीत नाही की वसुंधरा इतकी का हे झाली, बा ती इतकं चिडली आणि सुडाच्या भावनेनं पेटून उठली. त्याच्यामध्ये जी दुसरी डॉक्टर आहे तिचा, म्हणजे जी पत्नी आहे तिचा त्याच्यात काय सहभाग आहे, तिने नेमकं काय केलंय, तिने काय तिचा नवरा खेचून घेतला वगैरे अशी काही तिची भावना आहे का? तर ह्या सगळ्या गोष्टीमुळे ही बातमी तर राष्ट्रीय पातळीवरती चर्चेत आहेच, पण मला सांगायचं होतं ती मानवी मनोवृत्ती ती कुठल्या स्तराला जाऊ शकते, कुठल्या थराला जाते आणि त्याच्यातनं किती अघटित, अकल्पित अशा गोष्टी घडतात. आता मी हे नीट अभ्यास करून तुम्हाला सांगतोय. जेवढं रंजक असतं तेवढंच त्या गुन्ह्याची पार्श्वभूमी आपल्या आजूबाजूला सुद्धा आपल्याला दिसू शकते आणि मला तसे मेसेजेस येतात, सर तुम्ही जे सांगितलं तसं आमच्या आजूबाजूला घडलंय. आणि म्हणून हा जो सत्याच्या जवळ जाणारा आमचा प्रयोग आहे त्याला तुम्ही अधिकात अधिक पाठबळ द्या. हे घरोघरी जाऊ द्या व्हिडिओ, त्याच्यातनं मंथन होणं मला अपेक्षित आहे. थांबूया.